या ठिकाणी Aryan dance अकॅडमी प्रस्तुत आंतरशालेय dance स्पर्धा आणि यासाठीच लहान गटासाठी वैयक्तिकसाठी प्रथम पारितोषिक आहे ते म्हणजे रायडर सायकल आणि हे रायडर सायकल दिली जाते ते प्रवीण वसेकर, सिद्धी रायडर सायकल यांच्यातर्फे. त्यानंतर साहिल सेठ सुहास शहा, SN jewellers यांच्याकडून द्वितीय पारितोषिक दिलं जातंय. त्यानंतर सागर गायकवाड, SS mobile shoppe यांच्याकडून तृतीय पारितोषिक दिलं जातंय ते घड्याळ. लहान गटासाठी ग्रुप dance साठी प्रथम पारितोषिक आहे ते म्हणजे ट्रॉफी, सन्मान चिन्ह आणि 5000 रुपयाचं रोख पारितोषिक राहुल गायकवाड, RG Nagnath सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांच्यातर्फे दिलं जात आहे. त्यानंतर द्वितीय पारितोषिक आहे ते म्हणजे वंचित बहुजनचे कुर्डुवाडी शहराचे अध्यक्ष प्रदीप सोनटक्के उर्फ प्याडीबाई यांच्यातर्फे 3000 रुपयाचं द्वितीय पारितोषिक दिलं जातं आहे. त्यानंतर तृतीय पारितोषिक अमरसिंह भोरे साहेब यांच्यातर्फे 2000 रुपयाचं पारितोषिक दिलं जातं आहे. त्याचबरोबर मोठ्या गटासाठी वैयक्तिकसाठी आहे रायडर सायकल, सिद्धी रायडर सायकल यांच्याकडून प्रवीण वसेकर याचे मालक असणारे यांच्याकडून सायकल दिली जाते प्रथम पारितोषिकासाठी. अनिल उगाडे फर्निचर मॉलचे मालक यांच्याकडून कूलर या ठिकाणी द्वितीय पारितोषिकासाठी दिला जातोय. आणि प्रीतम प्रभू खुने मोबाईल शॉपीचे मालक यांच्याकडून घड्याळ हे तृतीय पारितोषिकासाठी बक्षीस दिलं जातंय. मोठ्या गटासाठी ग्रुप dance साठी प्रथम पारितोषिक आहे ते हिंदुस्तान कॉम्प्युटर्स याचे मालक असणारे श्री सन्माननीय प्रवीण क्षीरसागर, 7000 रुपयाचं प्रथम पारितोषिक आहे मोठ्या गटासाठी ग्रुप dance साठी. द्वितीय पारितोषिक आहे 5000 रुपयाचं विजय क्षीरसागर, न्यू धनंजय एजन्सी यांच्यातर्फे दिलं जातंय. त्यानंतर तृतीय पारितोषिक आहे आजिमबाई तांबोळी यांच्यातर्फे हे तृतीय पारितोषिक दिलं जातंय. आणि या सर्वच बक्षीसदात्यांचं, या सर्व बक्षीसदात्यांचं, या सर्व देणगीदारांचं, खरं तर पैसा प्रत्येकाकडं असेल या नसेल, परंतु ज्यांच्याकडं भरपूर आहे, एका हाताने घेतला तर आपण दुसऱ्या हाताने दिलेलं दुसऱ्या हाताला सुद्धा कळालं नाही पाहिजे. आणि असे अनेक देणगीदार आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यामध्ये आशिष राजपूत, संदीप धोका, सचिन पाटील, सौरभ परबत, चंदू शिंदे, मनोज बोराडे, तनिष्का काशीद, मारुती कुराडे, स्वप्नील फडे, नितीन जगताप, अरुण काकडे, रोहित सोनवणे, युवरे सर, चेतन आध्ये, फिरोज शेख, सतीश अंधारे, महेश लाडे. आणि या सगळ्यासाठी आपल्याला ट्रॉफी आणि देण्यासाठी ज्यांचं सौजन्य लाभलं ते अर्षादभाई मुलानी, विशाल गावडे, श्रीकांत खोत या सर्व बक्षीसदात्याचं, देणगीदारांचं आम्ही या ठिकाणी पुनश्च एकदा आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने व्हावा याच्यासाठी म्हणून सातत्यानं धडपड घेणारे, इकडं तिकडं फिरणारताना आपल्याला दिसणारे, याचे Aryan dance अकॅडमी प्रस्तुतचे सर्वे सर्व असणारे सन्माननीय राजेश पवार यांच्यासाठी आपण सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात, कारण त्यांनी आपल्याला हा स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे. आणि यानंतर.